मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सर्वांचं लक्ष परत एकदा Baramati कडे गेलेलं आहे आणि त्याचं कारणही असं आहे की Baramati मध्ये विधानसभेला पवार विरुद्ध पवार होणार की काय याविषयी सध्या राजकीय वर्तुळांमध्ये आणि समाज प्रसार माध्यमांमध्ये सध्या चर्चा रंगू लागल्यात आणि या चर्चेच्या मागचं नेमकं कारण काय याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात sankalp today. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि सुप्रियाताई सुळे या विजयी झाल्या. लोकसभेच्या आधी सर्वांना असं वाटत होतं की ही जी होणारी निवडणूक आहे लोकसभेची Baramati ची, ती अत्यंत अटीतटीची होईल, पण तसं खूप काही होताना दिसलं नाही. Supriya sule एकतर्फी त्यांचा विजय झालेला आणि यानंतर परत एक प्रश्न हा पडला की नेमकी Baramati कोणाची, मोठ्या पवार साहेबांची की लहान पवार साहेबांची, याविषयी मात्र आता प्रश्न विचारले जाऊ. तसं पाहायला गेलं तर Sharad Pawar यांनी स्वतः Baramati मध्ये एक आपण ज्याला बॅलन्स म्हणता येईल ते बॅलन्स ठेवलेलं होतं की लोकसभेला ताई तर विधानसभेला दादा, या दोघांनाही एक केंद्रामध्ये राजकारण करणार तर घरचा दुसरा व्यक्ती हा राज्यामध्ये राजकारण करणार, अशा पद्धतीची एक आखणी स्वतः Sharad Pawar यांनी केलेली होती. आणि आम्ही जेव्हा Baramati ला गेलो आणि Baramati च्या मतदारांशी जेव्हा आम्ही संपर्क केला तेव्हा कळालं की Sharad Pawar साहेब यांच्या हातामध्ये असताना सुद्धा त्यांनी सुप्रियाताई सुळे यांना कधीही मंत्री बनवलं नाही. म्हणजे शेवट एक असा टप्पा आला की ज्यावेळेस त्यांना मंत्री बनवायचं तर त्यांनी PS Sangma यांच्या मुलीला मंत्री बनवलं, पण त्यांनी सुप्रियाताई सुळे यांना मंत्री बनवलं नाही. आणि अजितदादा पवारला मात्र संपूर्ण महाराष्ट्रामधली राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना दिलेला होता. पण त्यानंतर लोकांचं म्हणणं असं होतं की अजितदादा पवारांनी जो बंड केला तो बंड हा Baramati करांना पटलेला नाही असं दिसतं. कारण लोकसभेला 48,000 मतांची लीड ही सुप्रियाताई सुळे यांना मिळाली. त्यामुळं आता तिथून मागणी ही उठते की युगेंद्र पवार यांना तिथून उमेदवारी द्यावी. ते त्यांचे अजितदादा पवार यांचे ते पुतणे आहेत. परत एकदा काका पुतण्यांचा संघर्ष आपल्याला कदाचित तिथं पाहायला मिळू शकतो. आता अजितदादा पवार यांना Baramati मध्ये हरवणं एवढं सोपं सुद्धा नाहीये, कारण अजितदादा पवार ज्या पहिल्या वेळेस ज्यावेळेस तिथून आमदार झाले तिथून ते अगदी मागच्या निवडणुकीपर्यंत अजितदादा पवार यांचा जे मिळालेलं मतदान हे त्याच्या आदल्या निवडणुकीपेक्षा जास्त मिळाले. मताधिक्य हे आदल्या निवडणुकीपेक्षा प्रत्येक निवडणुकीपेक्षा अजितदादा पवारांनी वाढवलेले आहे. त्यामुळं अजितदादा पवारांना तिथे तसं पाहायला गेलं तर शह देणं अवघड आहे. पण तरी सुद्धा Sharad Pawar साहेब यांची जी रणनीती आहे जे त्यासाठी ओळखले जातात, ते त्यांनी आता अगदी ग्रामपंचायत स्तरापासून काम चालू केलेलं आहे आणि त्यांनी बारामतीकरांना सध्या ते असं सांगत आहेत वारंवार की जर समजा आपल्याला आपले जर कामं करून घ्यायचे असतील, आपला विकास करून घ्यायचा असेल तर हे सरकार जाणं जरुरी आहे. अशा पद्धतीचे एक नॅरेटिव्ह ते सध्या सेट करण्याच्या मागे लागलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये खरं पाहायला गेलं तर अजित पवार हे सुद्धा त्या सध्या सत्तेमध्ये आहेत. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांचं टार्गेट हे सुद्धा असू शकतं. आता आपण हे पाहावं लागेल की मुळात Sharad Pawar साहेबांनी जे पूर्ण लोकसभेची निवडणूक लढवली त्या निवडणुकीमध्ये सगळ्यात चांगला परफॉर्मन्स जर समजा आपण भारतात जरी म्हणलं तरी Sharad Pawar साहेबांचा परफॉर्मन्स चांगला, अगदी 80% जागा ह्या त्यांनी स्वतःच्या निवडून आणल्या, म्हणजे 10 जागा लढवल्या त्यातल्या 8 जागी त्यांचे उमेदवार निवडून आले. डॉक्टर अमोल कोल्हे यांना अजितदादा पवार यांनी खुलेआम सांगितलं होतं की तुला निवडून दिलं जाणार नाही. अमोल कोल्हे सुद्धा प्रचंड मताने निवडून आले. आणि आता विधानसभेचे जसं जसं निवडणुकीकडे आपण जात आहोत तसं तसं आपण पाहत आहात की Sharad Pawar यांनी बारामतीमध्ये जास्त दौरे करायला सुरू केलेले आहेत. बारामतीमधल्या जुन्या लोकांशी, शेतकऱ्यांशी थेट बांधावर जाऊन त्यांचा संपर्क चालू आहे. आणि याच्यामुळं सध्या जो प्रसार माध्यमांमध्ये चर्चा चालू आहे की बारामतीमध्ये परत एकदा पवार विरुद्ध पवार होऊ शकतं, त्याच्या मागची कारण ही आहे. आता आपल्याला पाहावं लागेल की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकं कशा पद्धतीचं तिथं राजकारण रंगतं आणि खरोखरच पवार विरुद्ध पवार होतं का, किंवा आज आपण पाहिलं असेल तर माध्यमांमध्ये ह्याही चर्चा आहेत की गेलेल्या आमदारांपैकी बऱ्यापैकी आमदार हे सध्या Sharad Pawar यांच्या संपर्कामध्ये, पुन्हा असं काही घडू शकतं काय याची शक्यता नाकारता येत नाही. आता पाहावं लागेल की नेमकं बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार होतं का, आणि जर पवार विरुद्ध पवार झालं तर नेमकं बारामतीची जनता कौल कोणाला देईल हे आपल्याला पाहावं लागेल. हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.